Jubilee star Dada Kondke हे मराठी रंगभूमी आणि चित्रपट क्षेत्रामधले हजरजबाबी विनोदी अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक, गीतकार, संवाद लेखक आणि वगनाट्यकार अशा बहुरंगी बहुढंगी पैलूंनी प्रसिद्ध आहेत. 1970च्या दशकामध्ये मराठी चित्रपट उद्योगाला नवसंजीवनी देणाऱ्या त्यांच्या एकापाठोपाठ एक 9 सिनेमांनी रौप्य महोत्सवी यश साजरं केलं होतं. सुरुवातीला सेवादलाच्या मेळाव्यातून काम करता करता त्यांनी वसंत सबनीसांबरोबर छपरी पलंगाचा वग हे वगनाट्य, याचंच पुढे नाव इच्छा माझी पुरे करा असं झालं. महाराष्ट्र राज्यात ह्या वगनाट्याने न भूतो असं अफाट लोकप्रियता मिळवली आणि महाराष्ट्र राज्यातील रसिकांची मनावर अधिराज्य केलं. त्यातूनच पुढे त्यांची मराठी सिनेमात एंट्री झाली. भालजी पेंढारकर यांनी त्यांना तांबडी माती या सिनेमातून ब्रेक दिला. या सिनेमाला राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला होता. पुढे दादांनी वसंत सबनीस लिखित कथेवर सोंगाड्या चित्रपटाची निर्मिती केली आणि त्या सिनेमाने महाराष्ट्र राज्यात तुफान लोकप्रियता मिळवली होती. त्याचबरोबर दिमाखात रौप्य महोत्सव देखील साजरा केला होता. दादांची लेखणीवरची हुकूमत त्यांच्या सिनेमातल्या तुफान अशा पैसा वसूल करणाऱ्या द्विअर्थी संवादातून जशी जाणवते, तशीच त्यांनी रचलेल्या काय गं सखू, मळ्याच्या मळ्यामंदी, हिल पोरी हिला, माणसा परस मेंढरं बरी, लबाड लांडगं ढोंग करतंय, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान यासारख्या गीतांमधून जाणवते. एकटा जीव सदाशिव, आंधळा मारतो डोळा, पांडू हवालदार, तुमचं आमचं जमलं, राम राम गंगाराम, बोट लावीन तिथं गुदगुल्या, ह्योच नवरा पाहिजे, आली अंगावर, मुका घ्या मुका, मला घेऊन चला, पळवा पळवी, सासरचे धोतर हे चित्रपट पाठोपाठ येत गेले आणि सर्व चित्रपटांनी धमाकेदार बिझनेस करत रौप्य महोत्सवी यश संपादन केलं. त्या.